मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडची जी शेळी आहे तर ती पुन्हा पुन्हा रिपीट होत असते, म्हणजे दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा आपण शेळी क्रॉस करतो पण ती शेळी गाभण राहत नाही, पुन्हा पुन्हा रिपीट होत असते. तर अशा वेळेस आपण कोणता उपचार करायला पाहिजे ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. कारण काय होतं की आपल्याकडची शेळी दोन चार वेळा जर रिपीट रिपीट झाली तर आपण काय करतो, ते शेळी खटकाला विकून टाकतो, कारण आपल्याला माहितीच नसतं की आपण काय उपचार करायला पाहिजे. तर मित्रांनो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर अशी शेळी पुन्हा पुन्हा रिपीट का होत असते तर ह्याच्याविषयी माहिती बघू. तर मित्रांनो काय होतं की आपल्याकडची शेळी वेलेली असते, तर वेल्यानंतर काय होतंय की जो झार आहे, झाराचा काही भाग गर्भाशयामध्ये जर राहिला किंवा जी घाण आहे ती गर्भाशयामध्ये जर राहिली, गर्भाशय व्यवस्थित साफ न झालं तर ते काय होतं की त्याचं रूपांतर इन्फेक्शन मध्ये होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पांढऱ्या कलरची घाण येते, तर त्याला पायोमेट्रायटिस असं म्हणतात. पायोमेट्रा झाल्यानंतरही हा प्रॉब्लेम होतो, पांढऱ्या कलरचा मवाद जो आहे तर तो बाहेर येत असतो, घट्ट असतो तो, तर त्याला पायोमेट्रा असं म्हणतात. त्याच्यानंतर शेळी वेलेली असते, आपण हात टोकून ते पिल्लू बाहेर काढतो, त्याच्यामुळे काय होतं की ते इन्फेक्शन झाल्यामुळं एंडोमेट्रायटिसचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे काय होतं की डिस्चार्ज कमी येतो, पातळ येतो आणि त्याच्यासोबत थोडंसं त्याचा कलर पिवळा कलर असतो. पायोमेट्रायटिस झाल्यानंतर घट्ट बळस असतो, बळस असल्यासारखं पांढरा कलर असतो त्याचा. आणि त्याच्यानंतर एंडोमेट्रायटिस झाल्यामुळे काय होतं की पातळ असतो आणि त्याचा कलर थोडासा पिवळा असतो आणि डिस्चार्ज कंटिन्यू बाहेर येत असतो. तर अशा वेळेस तुम्ही समजायचं की त्या शेळीला, त्या शेळीच्या गर्भाशयामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, गर्भाशयावरती सूज आहे. अशा वेळेस काय होतं की ती शेळी पुन्हा पुन्हा रिपीट होते. त्याच्यानंतर ती शेळी पुन्हा पुन्हा रिपीट कधी होते, ज्यावेळेस आपण त्या शेळीला फॅटयुक्त जे चरबीयुक्त घटक देतो, जसं की गहू आहे, सोयाबीन आहे, हे जास्त प्रमाणात दिल्यामुळं ती शेळी पुन्हा पुन्हा माजाव येत असते किंवा गाभण राहत नाही. म्हणजे काय होते की गर्भाशयावरती चरबी येत असते. तर हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की गर्भाशयामध्ये इन्फेक्शन झाल्यानंतर ते इन्फेक्शन कसं दूर करायचं, कोणता उपचार करायचा ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो हे जे तुम्हाला इंजेक्शन दिसतं मेट्रिसिप आयु म्हणून आहे, हे एम एस डी कंपनीचं हे औषध आहे. एकोणीस ग्रॅमचं हे इंजेक्शन आहे. ह्याची किंमत आहे सहाशे नव्वद रुपये, डिस्काउंटमध्ये सहाशे वीस रुपयाला हे औषध मी आणलेलं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सेफाफेरिन घटक आहे पाचशे एम जी मध्ये. तर हे जे इंजेक्शन आहे ते आपण काय करायचं, शेळीच्या गर्भाशयामध्ये सोडायचं.
तर हे औषध कधी सोडायचं? ज्यावेळेस आपल्याकडची शेळी माजाव आलेली आहे तर त्यावेळेस त्या गर्भाशयाचं तोंड ओपन असतं. तर तुम्ही काय करायचं, ते गर्भाशयाचं तोंड चिमट्याद्वारे ओपन करायचं आणि ह्याला एक प्लॅस्टिकची ट्यूब मिळते, पाईप असते, ते गर्भाशयामध्ये हे औषध पाईप सोडायचे आणि त्याच्यानंतर हे एकोणीस ग्रॅमचं हे औषध सिंगल डोस एकदाच हे औषध गर्भाशयामध्ये सोडायचं. एकदा औषध सोडल्यानंतर हे डबल पुन्हा पुन्हा औषध सोडायची गरज नाही. हे औषध तीन दिवसापर्यंत काम करते, लॉंग ऍक्टिंग मधून काम आहे ह्याचं, तर पुन्हा पुन्हा औषध सोडायची गरज नाही. जबरदस्त रिझल्ट मिळतोय. म्हणजे ती गर्भाशयाचं इन्फेक्शन आहे, जो जी शेळी पुन्हा पुन्हा माजाव येते, हे सगळं कंट्रोल करण्यासाठी, त्या शेळीचं गर्भाशय स्वच्छ करण्यासाठी मेट्रीसेप आयु हे इंजेक्शन खूप जबरदस्त काम करतंय. तर तुम्ही हे औषध इंजेक्शन गर्भाशयामध्ये सोडा, निश्चित चांगला फायदा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक प्रश्न पडतो की आपण ह्या शेळीच्या गर्भाशयामध्ये हे औषध सोडलं तर शेळी पुन्हा कधी क्रॉस करायचे? तर बघा, आपण उदाहरण घेऊया, एक तारखेला शेळी माजाव आले तर त्यावेळेस त्या शेळीच्या गर्भाशयामध्ये गर्भाशय साफ करण्यासाठी मेट्रीसेप आयु हे औषध सोडलं. त्याच्यानंतर काय करायचं, पुन्हा ती शेळी पुन्हा एकविसाव्या दिवशी बावीसाव्या दिवशी जर माजाव आले तर त्यावेळेस तुम्ही बोकडाकडून त्या शेळीला क्रॉस करणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही हे गर्भाशय साफ करायचं औषध सोडताय आणि त्याच्यानंतर शेळी बोकडा शेळीला बोकडाकडून क्रॉस करताय तर त्यावेळेस तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार नाही. तर अशा वेळेस थोडासा खुराकही त्या शेळीचा कमी करणं गरजेचं आहे. मग जसं की मिनरल मिक्सचर वगैरे ह्या ते तेही शेळीला देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही काय करायला पाहिजे, त्या शेळीला त्या शेळीची गर्भाशय साफ करणं गरजेचं आहे. म्हणजे पायोमेट्रायटिस, एंडोमेट्रायटिस हा ह्याचा प्रॉब्लेम जब जास्त शेळ्यांना येतोय. सिंपल आहे, साधा आहे, एवढं सगळं कुटाणा करण्यापेक्षा बघा, ज्यावेळेस शेळी आपल्याकडची वेलेली असते तर त्यावेळेस त्या शेळीला गर्भाशय साफ होण्यासाठी एक्झापार, इनॉलन अशा प्रकारची गर्भाशय साफ करणारे औषध आपण देणं गरजेचं आहे. ते औषध सर्वसाधारण बघा, शेळी वेल्यानंतर एक वीस एम एल पासून, म्हणजे शेळी वेल्यानंतर तुम्ही पन्नास ते शंभर एम एल औषध द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी वीस वीस एम एल असं दहा दिवस औषध द्या. जेणेकरून काय होतं की गर्भाशयामध्ये जी घाण आहे किंवा झाराचा काय भाग राहिलेला आहे सगळा बाहेर पडतो आणि त्याच्यानंतर त्या शेळीला इन्फेक्शन होत नाही. तर त्यासाठी आधी एक्झापर औषध द्या, तर निश्चित चांगला फरक पडतो. आणि तुमच्याकडची शेळी जर पुन्हा पुन्हा रिपीट होत असेल तर मेट्रीसेप आयु हे एम एस डी कंपनीचं सेपाफेरिन घटक असलेलं जबरदस्त एकोणीस ग्रॅमचं लॉंग ऍक्टिंग म्हणून काम करणारं अँटीबायोटिक आहे. गर्भाशयामध्ये सोडा, गर्भाशय व्यवस्थित साफ होतंय, रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.